नमस्कार मित्रांनो, Auto Maggi YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. तर आपण घेऊन येत असतो मित्रांनो रिक्षा रिलेटेड नवीन नवीन विषय आणि नवीन नवीन माहिती. रिक्षाला काय प्रॉब्लेम होतो आणि रिक्षाच्या रिलेटेड आपले व्हिडिओ असतात. तर मित्रांनो, अनेक वेळा आपण गाड्या चालवतो, रिक्षा चालवतो, तर आपल्या गाड्यांची माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. तर काय होतं, आपण गाड्यांकडे लक्ष देत नाही, गाडीमध्ये काय प्रॉब्लेम येतो काय नाही. तर अनेक वेळा गाडी चालवत असताना काय होतं, आपलं ब्रेक ऑइल आहे ना, ब्रेक ऑइल कमी कमी होती, लेवल कमी कमी होती. इथं बघा ब्रेक ऑइलचा डब्बा आहे, तर लेवल कमी कमी होती. ही लेवल कशामुळे कमी होती तर मित्रांनो हे बघा, इथं टायरावर ऑइल आलेलं आहे. तर आपल्या तिन्ही टायरावर ऑइल येतं. इकडं बघा, इकडं पण ऑइल आहे. या टायरावर कमी आहे आता आणि त्या टायरावर जास्त आहे. तर ज्या टायरावर जास्त ऑइल येतं ना मित्रांनो, तर तिथं समजून जायचं की तुमचं सिलेंडर किट गेलेलं आहे. आतमध्ये तुमचं आहे ना सिलेंडर किट जातं. सिलेंडर किट मित्रांनो 80 रुपयाला 1 2 टाकून द्यायचे, 160 रुपये जातात आणि ऑइलच्या 2 बाटल्या टाकायला लागतात. असा 240 रुपयाला टोटल खर्च येतो मित्रांनो. तर तुम्ही ते करून घेत जावा, जेणेकरून ब्रेक फेल होणार नाही. लक्ष तुमचं गाडीवर असलं पाहिजे, नुसतं धंद्याच्या मागं पळू नका पैसा पैसा करत. ऑइल टायरावर ऑइल आलं की समजून जावा तुमचं ऑइल लीक होतंय आणि तुमचे सिलेंडर किट गेलेले आहे. आपलं लवकरात लवकर गॅरेजवर जायचं, कारण त्याच्यामुळे मित्रांनो ब्रेक फेल होतात. सिलेंडर किट टाकून द्या. सिलेंडर किट काही जास्त महाग नसतात, तर सिलेंडर किट टाकून देत जावा मित्रांनो, जेणेकरून तुमचे ब्रेक फेल होणार नाही. आणि सिलेंडर किट आहे मित्रांनो, मस्त ते ब्रेक लायनर वगैरे आहेत ना, घासून घ्या चांगले आणि साफ करून घ्या. साफ केलं ना मित्रांनो व्यवस्थित ब्रेक लागतात आणि त्याच्यावर ऑइल जमा होते जास्तीत जास्त, त्याच्यामुळे तुमचे ब्रेक लागत नाही मित्रांनो. ब्रेक लागलेच पाहिजे. इथं बघा भरपूर ऑइल ते लीक झालेलं आहे, टायरावर आलेलं आहे सगळं. त्याच्यामुळं ते आता आपण काम करणार आहे त्याचं, आणि ते काम केल्यानंतर बघू आपण मित्रांनो कसं काम करतात ते. व्यवस्थित काम करतात एकदम. आणि ते किट लबराचं असतं, 2 बुश टाकतात आतमध्ये मस्त स्प्रिंग वगैरे, आणि तुमचा ब्रेक ओके होऊन जाईल. तर या गोष्टीकडे लक्ष द्या. कुठल्याही टायरावर तुमचं ऑइल आलं ना मित्रांनो, तर समजून घ्या त्या टायराचा तिथला तुमचा गॅस किट जो सिलेंडर असतो, सिलेंडर किट असतं, ते गेलेलं आहे. ते सिलेंडर किट टाकून देत जा.
तर हा टायर आहे ना पूर्ण ओला होतो, त्याची लेवल कमी होती. आणि हा टायर आहे ना बघा मित्रांनो, एवढा ओला होतो ना तो ऑइलने सगळं ऑइल त्या टायराच्या बाहेर फेकतं, एवढं बाहेर फेकतं ना ऑइल मित्रांनो, तर ती लेवल आहे ना कमी कमी होत जाते. त्याच्यामुळे ना आपलं काम लवकरात लवकर गॅरेजवर करून घेत जावा आणि ब्रेक लायनर तुमचे व्यवस्थित साफ करून घेत जावा. ब्रेक लागायला तुम्हाला प्रॉब्लेम नको, जेणेकरून तुम्ही गाडी फास्ट असती तुमची, ट्रॅफिकमध्ये असता किंवा उताराला गाडी असती तर ब्रेक फेल होण्याचे चान्सेस असतात मित्रांनो, ती ब्रेक ऑइल कमी झाल्यानंतर. त्याच्यामुळं सांगत असतो मी प्रत्येक व्हिडिओमध्ये माहिती देत असतो की रिक्षाबद्दल काय रिक्षाचा प्रॉब्लेम आहे आणि कसा सॉल्व करायचा. आपली बेसिक नॉलेज आपल्याला असलंच पाहिजे मित्रांनो, त्यासाठीच आपण व्हिडिओ बनवत असतो. आणि आपला व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर पहिले शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असेल मित्रांनो तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत गुड बाय.